नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर आगामी वर्षात मोठे बदल पाहायला मिळणार आहे. काही नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येतील तर काही जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 2025 या वर्षात सुरू झालेल्या एका लोकप्रिय जोडीच्या मालिकेचीही या दरम्यान चर्चा सुरू आहे. अवघ्या 10 महिन्यामध्ये ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सध्या स्टार प्रवाहावर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेचे जोरदार प्रमोशन सुरू आहे. 5 जानेवारी 2026 पासून मधुराणी गोखले आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांची ही मालिका सुरू होणार आहे. त्यानंतर एका मालिकेची वेळ बदलणार असून अन्य एक मालिका संपणार आहे. स्टार प्रवाहाच्या मालिकेच्या यादीत नव्याने सामील होणाऱ्या मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेमुळे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची वेळ बदलल्याचे आधीच जाहीर करण्यात आले. मधुराणीची मालिका 5 जानेवारीपासून दुसऱ्या आठवड्यापासून संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे सध्या या वेळेत प्रसारित होणारी घरोघरी मातीच्या चुली 5 जानेवारीपासून रात्री 10:30 वाजता प्रसारित होईल. परिणामी रात्री 10:30 वाजता दाखवण्यात येणाऱ्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचं काय असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. अशी चर्चा आहे की ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेईल. 28 एप्रिल 2025 रोजी कोण होतीस तू काय झालीस तूची सुरुवात झाली. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील गाजलेली जोडी म्हणजे मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू हे या मालिकेचे नायक आणि नायिका असल्याने जोरदार प्रमोशनही झालं होतं. कारण एकेकाळी या जोडीने TRPवर अधिराज्य गाजवलं होतं. मात्र कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका ती जादू दाखवू शकली नाही. आता नव्या मालिकेच्या एंट्रीनंतर गिरिजा आणि मंदारची मालिका बंद होईल अशी चर्चा आहे.